नमस्कार मित्रांनो, पाहूयात लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार. श्रीनिवास म्हणजेच अभिनेते तुषार दळवी आणि त्यांची पत्नी मालविका दळवी. भावना म्हणजेच अभिनेत्री अक्षया देवधर आणि तिचे पती हार्दिक जोशी. संतोष म्हणजेच अभिनेते निखिल राजशिर्के आणि त्यांची पत्नी. रेणुका म्हणजेच अभिनेत्री पल्लवी वैद्य आणि तिचे पती केदार वैद्य. विश्वा म्हणजेच अभिनेता अनुज प्रभू आणि त्याची पत्नी. वीणा म्हणजेच अभिनेत्री मीनाक्षी राठोड आणि तिचे पती कैलास राठोड. मंगला म्हणजेच अभिनेत्री स्वाती देवल आणि तिचे पती तुषार देवल. तर मित्रांनो, तुम्हाला या जोडीमधील कुठली जोडी आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.